तो काल आपण साजरा केला. वृंदावनामध्ये असणारे श्रीकृष्ण भगवंत आहेत आणि त्या ठिकाणी वास करत असताना त्यांची असणारी जी जन्म दिवसाची असणारी जी वार्ता आहे ती संपूर्ण असणाऱ्या गोकुळामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये असणारी पसरली की जो असणारा नंद आहे त्या नंदाला असणारा पुत्र झाला. कितीतरी असणाऱ्या गायी, असंख्य असणाऱ्या गायी, न मोजता येणाऱ्या गायी ब्राह्मणाला असणाऱ्या दान केल्या. जी यशोदा माता आहे ती देखील आनंदी होती की आतापर्यंत आई होण्याचं जे सुख आहे ते तिला भेटलं नव्हतं आणि भरपूर वर्षाच्या कालावधीनंतर नंद बाबा आणि यशोदा माता यांना असणार मूल झालेलं होतं. आणि तो एक बाल अवस्थेमध्ये मी भगवंत नसून एक मनुष्य आहे आणि मनुष्याप्रमाणे असणारा व्यवहार करत असताना त्या ठिकाणी राहत असताना पुढची पुढची जी असणारी जी जीवन आहे किंवा ज्या बाललीला आहेत त्यांनी बाललीलेमध्ये काय केलं, जी पुढची जी कथा आहे ती आज श्रवण करणार आहोत. ज्यावेळेस असणारे भगवंत ताणे होते म्हणजे एक दोन महिन्याचे असतील त्यावेळेस असणारी ही कथा आहे की एक दोन महिन्याचे असताना योगमायेने जो कंसाला असणारा जो आकाशवाणीमध्ये असणारा संकेत दिला होता की तुला मारणारा विष्णू भगवंत कधीच असणारे त्यांनी अवतार घेतलेला आहे आणि तू घाबरू नको, तुला असणारा तो कधी ना कधी मारणार आहे, तू अमर नाहीस आणि तुझे पाप एवढे वाढलेले आहेत की विष्णू भगवंतांनी या पृथ्वी तलावरती जन्म घेतलेला आहे. म्हणून कंस रोज रात्री झोपत असताना हा विचार करून झोपायचा की मी ज्या ठिकाणी झोपतोय ती जागा माझ्यासाठी सुरक्षित आहे का, कारण की तो पण एक मनुष्यच होता आणि कुठल्याही माणसाला मृत्यूच असणारं भय वाटतं. काही वेळा आपण असंही बघितलं असेल, एखादा माणूस जर संसारात जर वैतागलेला असेल, जर आता प्रपंच नको, पत्नी नको, मुलं नको, काहीच नको, शेत नको करायचं, कुठलाच व्यापार नको करायचा आणि जर आत्महत्या करण्यासाठी जर शेतामध्ये गेला ना, तर रस्त्याने जर जाताना जर कोणी विचारलं कुठं चाललास, तर तो दुःखाने सांगतो की मी आत्महत्या करायला चाललो. मग हातामध्ये मोबाईल का घेतलाय? बॅटरी लावण्यासाठी. बॅटरी का लावलीये? रस्ता जर एखादा साप आला आणि मला चावलं तर? जर जो व्यक्ती आत्महत्या करण्यासाठी गेलेला आहे त्याला ही देखील भीती असते की रस्त्यामध्ये मला काही होऊ नये. तसं कंसाला ज्यावेळेस हे कळालं की तसा जीव असणारा धोक्यात आहे आणि कधी ना कधी त्याचा जीव जाणार आहे, तर असं वाटायचं महलाच्या असणाऱ्या द्वारामधून जर कुठून जर माशी आली, कुठलाही प्रकारचा जर एखादा सूक्ष्म जीव आतमध्ये आला आणि जर माझा जीव घेतला, माझे जर प्राण गेले तर काय होईल?
द्वारपालाला असणारं कडक आज्ञा दिलेली असायची की मध्ये कोणी चाललं नाही पाहिजे आणि जर कुणाला आतमध्ये यायचं असेल तर त्याचं नाव अगोदर विचारा, तो कोण आहे याची असणारी पहिली संपूर्ण असणारी माहिती काढा. भरपूर असणारे त्यांनी प्रयत्न केले. मग आता ठरवलं, माझे ज्या ज्या ठिकाणी राज्य आहेत, माझे ज्या ज्या ठिकाणी असणारी राजशाही राजशाही आहे त्या त्या ठिकाणी मी सैनिक पाठवणार आणि दैत्य असतील, असुर असतील, मी ते असणारा विष्णू भगवंताचा अवतार कुठे आहे आणि तो माझ्यापासून लपून किती दिवस राहणार आहेस हे बघतो. अभिमान होता, गर्व होता की मी राजा आहे. आणि हा गर्व ज्यावेळेस होता त्यावेळेस तो पुतना नावाची जी राक्षसीन आहे त्याच्या ठिकाणी असणारी सेवा करणारी होती. त्या पुतण्या राक्षसीने असणारं बोलवलं. तिचं काम काय होतं भागवतामध्ये खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. जी पुतना राक्षसीन होती, जे पाळण्यातले जे बाळ असतात, एक दोन महिन्याचे असणारे बालक आहेत, त्या बालकांना ठार मारणं हे तिचं पहिलं काम होतं. आणि त्या बालकांचं जे मांस असेल, त्यांचं जे रक्त असेल, ते रक्त पिऊन जगणं हे तिचे दोन काम होते. आणि ती राक्षसीन होती, ती मनुष्य नव्हती. कोणत्याही राज्यामध्ये जायची, कुठल्याही नगरामध्ये जायची, कुठल्याही घरामध्ये जायची, असं म्हणतात ती वेगवेगळं असणारं रूप धारण करायची. कधी सुंदर स्त्रीचं रूप धारण करायची, कधी कुठल्या पशुचं, कधी कुठल्या राक्षसाचं, असे वेगवेगळे असणारे रूप धारण करायची. संपूर्ण राज्यामधले असणारे बालकांचे तिने जीव घेतले. इथपर्यंत ही गोष्ट असणारी संपूर्ण गोकुळामध्ये पसरली की एक एक असणारे छोटे बाळ ज्यावेळेस मरण पावतायत त्यावेळेस यशोदा मातेला असणारं दुःख झालं, कारण की माझं देखील बाळ आहे आणि जर नकळत जर ती राक्षसीन इथं आली आणि माझ्या बालकाला जर काही केलं तर. आई होती म्हणून असणारी श्रीकृष्ण भगवंताला ती कधीच पाळण्यामध्ये बाहेर एकटं सोडत नव्हती. आणि मग ज्यावेळेस सकाळची वेळ आहे आणि ही जी पुतना आहे एका सुंदर अशा स्त्रीचं रूप धारण केलं. कसं रूप धारण केलं तर वर्णन असं केलेलं आहे. असं म्हणतात स्वर्गातली जर अप्सरा जर कोणी पाहिली असेल तर त्या अप्सरेसारखं असणारं तिचं रूप होतं. तिचं राक्षसीन आहे हे तिचं मूळ जे असणारे रूप आहे तिने ते ओळखूच येऊ दिलं नाही. मनुष्यासारखं असणारे केस, जसे साधारण एका स्त्रीचे केस असतात तसे केस होते. तिचा जो वर्ण आहे तो शुभ्र कलरचा होता. एक स्त्री, एक सुंदर असणारे स्त्रीचं रूप धारण केलं आणि गवळण म्हणून आणि नंद बाबाची लांबचे असणारे नातेवाईक या नाताने असणारे तिने यशोदा मातेच्या असणाऱ्या महलाकडे गेली आणि तिथल्या असणाऱ्या गोपिकेला म्हणू लागली की मला नंद बाबाच्या मुलाला भेटायचं आहे, कुठं आहे तो, मला घेऊन चला. आणि मग ज्यावेळेस यशोदा मातेने आणि रोहिणीने ज्यावेळेस हिचं रूप पाहिलं, विचार केला की नंद बाबाच्या सगळ्या ज्या असणाऱ्या लांबची नातेवाईक आहेत ते येऊन बालकाला असणारे बघून गेले, मग ही कोण असू शकते? ह्या सुंदरीला ह्याच्या आधी तर कधी गोकुळामध्ये पाहिलं नाही. आणि काहीही झालं तर पुतना एक राक्षसीन होती. त्या दोघींवर असणारी माया टाकली आणि त्या दोघी जणी फक्त तिच्याकडे पाहतच राहिल्या आणि पुतना आतमध्ये गेली आणि ज्या ठिकाणी भगवंत पाळण्यामध्ये मध्य असणारा हास्य करत एकदम साधारणपणे बालकासारखे बाललीला करत ज्यावेळेस पाळण्यामध्ये खेळत होते, पुतना ती त्या ठिकाणी गेली, भगवंताला उचलून घेतलं मांडीवरती आणि त्यांच्याकडे असणारी रागानं बघत म्हणत होती, मी असं ऐकलं आहे की तो असणारा नंद बाबाचा मुलगा नाहीस, तो असणारा वसुदेवांचा मुलगा आहेस आणि मला कंसाने असणारी आज्ञा दिलेली आहे की मी ज्या कामासाठी आले मी ते काम पूर्ण करून जाणारच. ज्यावेळेस पुतनाने भगवंताला असणाऱ्या आपल्या मांडीवरती घेतलं, तिची असणारी मांडी जड पडली आणि मांडी जड पडल्यावर तिला असं जाणवलं की ज्या बालकाला आतापर्यंत मी जेवढे काही बालक मारले मला एवढं काही विशेष वाटलं नाही, पण आज घाम का फुटतोय, आज भीती का वाटतेय? ज्यावेळेस आपलं स्तन भगवंताच्या असणाऱ्या तोंडामध्ये दिलं आणि भगवंतानी ओळखलं ही राक्षसीन आहे आणि ही कुठल्या कामासाठी इथं आली, ज्यावेळेस भगवंतानी ओळखलं, दुधासोबत तिचा असणारा प्राण देखील आपल्या मुखामध्ये असणारा ओढून घेतला आणि ज्यावेळेस तिचं प्राण ओढून घेतला त्यावेळेस ती मोठमोठ्यानं ओरडत होती की अरे सोड मला, मला तू मारू नकोस.
दूध पाजयाची हो दूध पाजयाची
दूध पाजयासी,
आ
दूध पाजयासी,
हो दूध पाजयाची हो दूध पाजयाची
दूध पाजयासी, दूध पाजयासी,
दूध पाजयासी,
आली होती ती मावती, आली होती ती मावती हो तिच्या उरावरी लोळे, आ तिच्या उरावरी लोळे.
आली होती ती मावती, आली होती ती मावती, तिच्या उरावरी लोळे,
आली होती ती मावती हो लोळे तिच्या
आणि ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंतांनी दुधासोबत असणारे त्या पुतणीचा असणारा जो प्राण आहे तो प्राण ओढून घेतला आणि ती पुतना राक्षसीण असणारी मोठमोठ्यानं ओरडत होती की अरे मला सोड, मला तू मारू नकोस, तू कोण आहेस, असं मोठमोठ्यानं ओरडत असताना ती तिच्या असली रूपामध्ये आली आणि भगवंतांनी तिला असणाऱ्या नगराच्या बाहेर नेलं आणि जे वन आहे त्या वनामध्ये असणार नेल्याच्या नंतर त्या ठिकाणी भगवंताने तिचं असली रूप ज्यावेळेस बाहेर आणलं, मोठमोठ्यानं ओरडत होती आणि ज्यावेळेस तिचे प्राण गेले ती असणारी बेशुद्ध झाली आणि तिचे प्राण निघून गेले आणि भगवंतांनी तिच्या असणाऱ्या स्तनाला मूग लावल्यामुळे ती असणारी मोक्ष गतीला पावली. आतापर्यंत कितीतरी बालकांचे तिने प्राण घेतले असतील, कितीतरी पाप कर्म केले असतील, परंतु ती भगवंताने ज्यावेळेस तिच्या असणाऱ्या शरीराला हात लावला तिला असणारा मोक्ष भेटला. आणि मग ज्यावेळेस नगरातले असणारे भरपूर गोप गोपिका आणि सेवक जे आहेत ज्यावेळेस बालकाचा शोध घेत ज्यावेळेस नगराच्या बाहेर गेले, वनात गेले, त्यावेळेस यशोदा मातेला बोलून आणलं आणि कृष्ण इथं आहे ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस यशोदा मातेने लांबून पाहिलं की असणारी जी राक्षसीन आहे, अकरा विकरा असणारे तिचं रूप आहे, ती सुंदरी नसून राक्षसीन होती. कारण की एखादी स्त्री ज्यावेळेस हद्दीपेक्षा जास्त सुंदर असते त्याचे दोनच कारण असू शकतात. एक, तिचं पा अगोदरच्या जन्मातलं असणारं पुण्य असू शकतं, नाहीतर दोन, तिच्यामध्ये असणारं काहीतरी वेगळी असणारी शक्ती आहे, नाहीतर ती राक्षसीन असू शकते. यशोदा मातेला पहिलाच असणारा हा संकेत भेटला होता. आणि जे नंद बाबा आहेत ते असणारे, आपण जसं म्हणतो की ह्या गावाचे असणारे सरपंच आहेत, तसं त्या काळामध्ये जे नंद बाबा आहेत त्या गोकुळाचा असणारा जो सगळा कारभार आहे ते नंद बाबा असणारे पाहिजे. आणि जो कर म्हणतात की राजाला असणारा काही कर द्यावा लागतो, तो कर देण्याकरता कंसाकडे असणारे ते गेले होते. आणि जे वसुदेव आहेत त्या वसुदेवांची आणि नंद बाबाची एक चांगली घट्ट मैत्री होती. ज्यावेळेस वसुदेवांनी पाहिलं की नंद बाबा आलेले आहेत, त्याला नमस्कार केला, आलिंगन दिलं आणि बसण्याकरता सांगितलं. ज्यावेळेस आदरातिथ्य झालं त्या वसुदेवांनी सांगितलं की माझा असणारा पुत्र म्हणजेच माझी असणारी जी धर्मपत्नी आहे रोहिणी, तिचा जो असणारा पुत्र आहे तो तुमच्या आश्रयाखाली राहत आहे, त्याला माझी तर ओळखही नसणार नाही. यशोदा आणि तुम्हाला असणारे ते आई वडील मानतात. त्यावेळेस माझा मुलगा व्यवस्थित आहे का, त्याची तब्येत नीट आहे का, तो खुशाल आहे का? ज्यावेळेस नंदबाबाला हा प्रश्न विचारला त्यावेळेस नंदबाबांनी सांगितलं महोदय, तुमचा असणारा जो पुत्र आहे तो सुरक्षित आहे, तुम्ही काळजी करू नका आणि मला या गोष्टीचा आनंद आहे, तुमच्यावर जे संकट होतं ते संकट टळलेलं आहे, आता तुम्ही निश्चिंतपणे राहा, तुमची असणारी धर्मपत्नी आणि तुमचा पुत्र माझ्याकडे सुरक्षित आहेत. मग वसुदेवाने एक असणारी जी गुप्त गोष्ट आहे ती सांगितली की नंद बाबा, तुम्ही असणारे माझ्या पुत्राचं जे पालन पोषण आहे ते व्यवस्थित करायला, त्यात काही शंका नाही, परंतु शंका या गोष्टीची आहे की जो असणारा कंस आहे, ज्यावेळेस योगमायेने असणारी तिला त्याला सांगितलेलं आहे की असणारा विष्णू भगवंतांनी या पृथ्वीवरती अवतार घेतलेला आहे, जर तुमच्या मुलाचा असणारा जन्म झाला आणि त्याला जर हे समजलं की नंद बाबाला असणारा पुत्र झालेला आहे, तर असा संकेत त्याला भेटेल, त्याला असा शक येईल की ते असणारा विष्णू भगवंत आहे तर तुमच्या मुलाला असणारा धोका होऊ शकतो. त्यांनी असं सांगितलं नाही की तुमचा असणारा जो पुत्र आहे तो असणारा देवकीचा पुत्र आहे असं न सांगता त्यांनी असणारा एक संकेत दिला आणि तुम्ही सावधान राहा आणि तुमच्या बालकाची असणारी काळजी करा असं ज्यावेळेस सांगितलं, नंदबाबांनी लवकर तिथून असणाऱ्या सगळ्या गोष्टी आवरल्या, कर असणारा राजाला दिला, प्रधानाकडे देऊन त्यांनी आज्ञा घेऊन ज्यावेळेस घोडे जुंपले आणि आपल्या असणाऱ्या नगराकडे निघाले. ज्यावेळेस नगरामध्ये प्रवेश करणार त्यावेळेस असणार तिथून सुगंधित असणारा धूर येत होता आणि हा साधारण धूर नव्हता, जी पुतना राक्षसीन आहे तिची असणारी चिता जाळली होती. आणि भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे जी पुतना राक्षसीन आहे ती साधारण मनुष्याप्रमाणे एका चितेमध्ये तिचं मरण झालं नाही किंवा एका चितेमध्ये असणारी तिला दहन करता आलं नाही. तिचे ज्या जांघा आहेत म्हणजे ज्या मांड्या आहेत किंवा जे पाय आहे, एक एक असणारी पाय एका एक असणारी चितेवरती दहन करण्यात आलं. जे तिचं धड आहे ते धड वेगळीकडे केलं, तिचं शिर वेगळीकडे केलं आणि प्रत्येक असणारा जो शरीराचा पार्ट आहे, जो शरीराचा भाग आहे तो वेगवेगळीकडे करून त्याचं असणारं दहन केलं. ज्यावेळेस नंदबाबाला काहीतरी गडबड दिसते आणि काहीतरी इथं झालेलं आहे, ज्यावेळेस इथं सैनिकांना विचारलं, अरे काय झालं आहे का, काही अडचण आहे का आणि हा धूर कुठून येतोय आणि इतके लोक घाबरलेले का आहेत, त्यावेळेस यशोदा माता तिथं रडत रडत आली आणि नंदबाबाच्या जवळ येऊन म्हणाली, अहो आपल्या बालकाला असणारी दूध पाजवण्याकरता एक असणारी अकराळ विक्राळ राक्षसीने एका साधारण स्त्रीचं रूप, सुंदरीच असणारं रूप धारण करून आली आणि माझ्या असणाऱ्या नंदाला, माझ्या असणाऱ्या बाळकृष्णाला तिने उचललं आणि ज्यावेळेस उचलल्याच्या नंतर अरण्यामध्ये घेऊन गेली त्यावेळेस तिचा मृत्यू मृत्युमुखी पडली. पण यशोदाला देखील माहित नव्हतं ती स्वतःहून राक्षसीन कृष्णाला घेऊन गेली नव्हती, तर भगवंत असणारी तिला तिथून घेऊन गेले होते. ज्यावेळेस नंद बापाला ही गोष्ट कळाली, ते असणारे नगरामध्ये आले आणि एका ठिकाणी बसून शांतपणे विचार करत होते.
की जेव्हापासून असणाऱ्या माझ्या पुत्राचा जन्म झाला आहे तेव्हापासून काही ना काही अडचणी येतात, काही शुभही गोष्ट घडल्या, काही अशुभही गोष्टी घडल्या, नक्की हा आहे तरी कोण, अशी शंका मनामध्ये आल्याच्या नंतर रोहिणीने आणि यशोदा मातेने समजून सांगितलं की असणार काहीतरी पूर्वजन्माचा असणारा किंवा घरामध्ये काहीतरी अशांती आहे, आपण एक काम करू, ब्राह्मणाला असणारा आपण शिदा देऊ, त्यांना भोजन करू, गाई असणाऱ्या दान करू, दान धर्म करू. असं ठरवल्याच्या नंतर ज्यावेळेस वसुदेवांनी नंदबाबांनी असणाऱ्या ब्राह्मणाला आज्ञा दिली आणि संपूर्ण असणारे जे नगरामधले जे ब्राह्मण आहेत त्यांना बोलवल्याच्या नंतर निमंत्रण पत्रिका पाठवली की तुम्ही आमच्या घरी असणारं भोजन करण्याकरता या, आणि कार्यक्रम ठेवला, यज्ञ हवन केले आणि जे श्रीकृष्ण.